सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खोट्या गुन्ह्यात अडकवून पुन्हा जेलमध्ये टाकू अशी धमकी देत दाम्पत्यासह त्यांच्या मुलानं एका व्यावसायिकाकडे 5 लाख रुपयांची खंडणी मागितली. सदर कुटुंबियांनी व्यावसायिक बंधूंवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला होता. त्यानंतर पुन्हा खंडणीसाठी तगादा सुरू असताना व्यापाऱ्यांना पोलीस आयुक्तांची भेट घेत आपबीती कथन केली. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिलीप जाधव आणि कमल जाधव, मनोज जाधव अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत श्याम सुभाष पाटकर यांनी फिर्याद दिली आहे. संशयित जाधव कुटुंबीय वास्तव्यास असलेल्या इमारतीच्या तळमजल्यावर पाटकर यांचे दुकान आहे. दुकानाचा फलक लावण्याच्या वादातून 16 जानेवारी रोजी संशयित जाधव कुटुंब आणि त्यांच्या नातेवाईकांनी दुकानात शिरून नासधूस करत पाटकर बंधूंना मारहाण केली होती. त्यानंतर जाधव यांच्या पत्नीनं उपनगर पोलीस ठाणे गाठल्यानं पाटकर कुटुंबाविरोधात जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल केलेला होता. घटनेनंतर 15 दिवसांनी पुन्हा जाधव दाम्पत्य दुकानात आले आणि तुम्हाला धंदा करायचा असेल तर आम्हाला 5 लाख रुपये द्या, नाहीतर खोटे गुन्हे दाखल करून जेलवाऱ्या घडू असं सांगत जीवे मारण्याची धमकी देत संशयितांनी पैशाची मागणी केली. आधीच पहिल्या गुन्ह्यात चौकशी सुरू असताना पुन्हा जाधव कुटुंबांना त्रास देणं सुरू केल्यानं पाटकर बंधूंनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली. त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तपास केला जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.